नाही वाढवायचे आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना.
भाजप आमदार नितेश राणे यांना हे वक्तव्य करणं चांगलंच भोवलंय. भाजप आमदार नितेश राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उलवे येथे आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. राणे यांनी उलवे येथे दोन समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य केल्याप्रकरणी आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार नितेश राणे उलवे येथे गणेश दर्शनासाठी गेले होते. यावेळी भाषणादरम्यान राणे यांनी दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल असं आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. आपल्या भाषणात हिंदू सोडून कुणाशीच व्यवहार करू नका अशी जाहीररित्या शपथ दिली. एवढंच नव्हे तर मुस्लिमांवर टीका करताना त्यांची जीभ घसरली. हिरव्या सापांना दूध पाजू नका हे आपले कधीच होणार नाहीत असेही तारे त्यांनी तोडले.
वाढवायचे आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, एक लक्षात ठेवा. अहो, त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलेलं आहे ते हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाममध्ये आणा किंवा त्याला मारून टाका.
मात्र त्यांच्या या विधानावरून महायुतीचाच घटक पक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चांगलाच समाचार घेतला होता. राणे यांच्या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे एन आर I police ठाण्यात त्यांच्या विरोधात प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.